प्रथम नमतो धरणी माईला, वन राईला, जल जीवनाला, प्रकृती पंचमहाभूताला, डफावर थाप तुंतुन्याता,
डफावर थाप तुंतुण्यातान, डफावर थाप तुंतुण्यातान.
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण.
क्रांतीवीरांचे सांगतो बलिदान जी जी जी.
क्रांतीवीरांचे सांगतो बलिदान जी जी जी, क्रांतीवीरांचे सांगतो बलिदान जी जी जी.
आदिम नमन कुळ सायांना, आदिम नमन कुळ सायांना, क्रांतीवीरांना, खेमा नायकाला, खेमा नायकाला, गारे साहेबांच्या गुरुचरणाला,
गुरु चरणाला जिरहा जी जी, गुरु चरणाला जिरहा जी जी, गुरु चरणाला जिरहा जी जी.
नमन माझे कुल चिन्हाला, नमन माझे कुल चिन्हाला, वीर 1600 साथीदाराला, नाशिक जिल्हा सिन्नर तालुक्याला, मुक्कामी बोरखिंड गावाला, शाहिरी साज चढविला, जगन खोकलेली तो पोवाड्याला, गुण चढवून शाहिरी साजाला, शाहीर विक्रम गातो पोवाड्याला,
गातो पवाड्याला जिरहा जी जी, गातो पवाड्याला जिरहा जी जी, गातो पवाड्याला जिरहा जी जी.
छत्रपती शिवाजी राजांच्या जन्माच्या काही काळानंतर माता जिजाऊंनी शिवनेरी किल्ला सोडलेला आहे. शिवनेरी आता मुघलांच्या ताब्यात आहे. औरंगजेब दुसऱ्यांदा दख्खनचा सुभेदार म्हणून आलेला आहे. छत्रपती शिवाजी राजांनी स्वराज्य उभं करायला सुरुवात केलेली आहे आणि त्यामुळं शहाजी राजांना अटक करण्यात आलेली. छत्रपती शहाजी राजे अटकेत असल्यामुळं शिवाजी महाराज कोणतीही मोहीम हाती घेत नव्हते. मात्र छत्रपतींनी त्याआधी जावळीचे खोरे जिंकून घेतले होते. स्वराज्य स्थापनेचे वारे सह्याद्रीत वाहू लागले. याच काळात जुन्नर आणि बावन मावळातील आदिवासी नाईक सह्याद्रीचा ठाण्या वाघ सरनाईक खेमा रगतवान यांच्या नेतृत्वाखाली मोगल राजवट उलटून टाकण्यासाठी प्रेरित झाले आणि स्वतःला त्यांनी शिवाजी महाराजांच्या बाजूने घोषित करून घेतले. खेमा नाईक यांच्या नेतृत्वाखाली शिवनेरीसह जुन्नर परिसरातील अनेक किल्ले आदिवासी वीरांनी जिंकून घेतले.
आणि हा विद्रोह जेव्हा दख्खनचा सुभेदार औरंगजेब यास कळतो तेव्हा त्याच्या पायाखालची जमीन सरकते, तळपायाची आग मस्तकात जाऊन ठिकऱ्या ठिकऱ्या होतात. औरंगजेब चवताळून उठतो आणि खेमा नायकाचा बंदोबस्त करायचा म्हणून भली मोठी फौज सुसज्ज करतो आणि त्याचा विश्वासू सरदार रंदुल्ला खान यास शिवनेरीची मोहीम फत्ते करण्यासाठी फौज घेऊन किल्ल्यावर पाठवतो. रंदुल्ला थोपटी दंड कराया कांड निघाली झुंड. रंदुल्ला थोपटी दंड कराया कांड निघाली झुंड. भयनावसाची ती काळी रात,
भयनावसाची ती काळी रात, भयनावसाची ती काळी रात.
शिवनेरी भर शांत झोपात किल्ला चढाया केली सुरुवात.
केली सुरुवात, केली सुरुवात, किल्ला चढाया केली सुरुवात, केली सुरुवात.
आणि खवळलेल्या हत्तीसारखा रंदुल्ला खान भली मोठी फौज घेऊन शिवनेरीवर चालून आला. भयान काळोखी रात होती, भर पावसाचे दिवस होते, विजा लखलख चमकत होत्या, रात किड्यांचा आवाज येत होता, टिटव्या घिरट्या घालत होत्या. रंदुल्ला खान गड चढत होता. आणि कसा होता तो रंदुल्ला खान? रंदुल्ला माजलेला रेडा, मेंदू नव्हता बिंडोक येडा, दयामया नव्हती कुणाची, वासना फक्त जीव घेयाची. लाल बुंद करून या डोळे, गरगरा फिरवी बुबुळे, रागाचा उरला नसे पार, हाती होती खंजीर धारदार, कधी तावडीत मिळल शिकार, तुकडे तुकडे करील भरभर. आपले मावळे इकडं भर झोपेत होते, कुणाच्याही कानावर खबर नव्हती. आजचा आपला दिवस शेवटचा असल हे कळलं देखील नव्हतं. दिवसभर थकलेला जीव गाढ झोपेत होता आणि अचानक शत्रूने नायकावर झडप घातली. खेमा नाईक खडबडून उठले. हातात हत्यार नव्हतं, पायात पायतान नव्हतं. वेळ होती ती फक्त दोन हात करण्याची. समोर शत्रूची फौज उभी होती, सुईच्या टोका इतकी सुद्धा जागा नव्हती. एकाला एक माणूस लागला होता. चक्रव्यूहात नाईक फसले होते. अरे पण वाघ तो वाघच, चौताळून उठला वाघ. चौताळून उठला वाघ, चौताळून उठला वाघ, डोळ्यात आग सरना माघ. कसा मी घेऊ नरडीचा घोट,
कसा मी घेऊ नरडीचा घोट, कसा मी घेऊ नरडीचा घोट.
चहू बाजूनी फौज बळकट, नाही हाती घावल रमन गट. जी जी जी.
नाही हाती घावल रमण गट जी जी जी, नाही हाती घावल रमण गट जी जी जी.
अरे वाघ तो वाघच असतोय, समोर किती हाय मोजत नाही. एक पाय माग आणि एक पाय पुढं जागेवर उभा राहून डहाण करतोय. एका डरकाळीत शिवनेरीचे कडे दरदरा हादरत होते. हत्यार बंद समोर असलेला शत्रू थरथर कापत होता. शत्रूचे कान सुन्न झाले होते. कुणाचा जीव घेईल कुणाला कळत नव्हतं. हाताचे पंजे सळसळ करत शत्रूच्या नरड्याकडे जात होते. चवताळलेल्या वाघाचं अवसान पाहून कुणाच्या बाची हिंमत होत नव्हती पुढे येण्याची. नाईक जाग्यावर गरगरा फिरत होते. गराडा घातलेल्या शत्रूचे पावलं माग सरकत होते. नाईक ओरडून सांगत होते, अरे ये पाळलेल्या भटक्या कुत्र्यांनो, वारच करायचा असेल तर पाठीमागून वार करू नका, हिंमत असेल तर माझ्या समोरून वार करा. आणि नायकाने हर हर महादेव गर्जना देत एखाद्या खवळलेल्या वाघासारखी शत्रूवर झडप घातली. कोंबड्याची मुंडी पिरगाळून फेकावी असं कित्येकांना पिरगाळून फेकलं. हाताच्या पंजाच्या धारदार नखानी कित्येकांचे नरडे फोडले. रंदुल्ला खानाच्या डोक्यातून घामाचा पूर लोटला होता. साला ये आदमी है की सैतान. नाईक तुटून पडले होते. पाठीमागून अंगावर तलवारीचे वार होत होते. नाईक शत्रू बरोबर दोन हात करत होते, रक्तात न्हात होते. शत्रू भयभीत झाला होता. दोन हात सुरूच होते आणि अचानक शत्रूचा एक वार नायकाच्या वर्मी लागला. नाईक जमिनीवर कोसळले आणि त्याच क्षणी शत्रूने झडप घातली. नायकांना पकडण्यात आलं आणि रक्ताने घायाळ झालेला वाघ मुघलांनी साखळ दंडांनी जखडला. मुघलांनी वाघ जखडला, साखळदंड हात पायाला, डहाण करीत होता समयाला, वाघ चहू बाजून पकडला. जरा असत हत्यार हाताला, जित्ता नसता सोडला रंदुल्ला.
जित्ता नसता सोडला रंदुल्ला, जिर हाजिर जी जी जी, जिर हाजिर जी जी जी.
खानाच्या अफाट फौजेनं शिवनेरी चहू बाजून घेरला होता. ठिकठिकाणी वाटा अडवल्या होत्या. कुणालाही निष्ठायला जागा नव्हती. साखळदंडांनी जखडून नायकाला बंदी करण्यात आलं. एक एक मावळा शोधून बंदी करत होते. मावळे विचार करत होते, अरे काय चाललंय हे आणि काय होणार आता? कुणालाच काही समजत नव्हतं. बंदी खाण्याचे दरवाजे बंद करण्यात आले, तरी पण दुष्ट रंदुल्ला खानाचे तेवढ्यावर समाधान होत नव्हते. त्यांनी गावागावात फौजा पाठवल्या. शत्रू गावागावात घुसायला लागला. जो मिळल त्याला पकडू लागला. सगळीकडे हाहाकार माजला. पकडो, मारो, इने चीर दो, एकच आवाज येत होता. रक्ताने गाव रंगत होते. सगळीकडे आक्रोश होता. गावामध्ये घुसला रंदुल्ला, एकाएकी सुरू केला हल्ला, हाती धगधगती तलवार, दयामया नव्हती हो त्याला. सप सप करतो या वार, धडा वेगळं करून शिर, नाही सोडले जित माय बाप, कुठं फिटल सार महापाप. लेकी बाळीच्या दाबी गळ्याला, नाही सोडलं तान्ह्या बाळाला. गावागावात आकांत माजला होता. लोक सैरा वैरा पळत होते. मुघल एक एकाला शोधून शोधून कत्तल करत होते. खेमा नाईक रगतवान यांच्या घरावर धाड टाकली. त्या निर्दयी शत्रूनं खेमा नाईक यांचा एकही वंशज सोडला नाही. एक एक शोधून त्याची निर्घृण हत्या केली. काय तो आक्रोश, काय तो आकांत, काय तो प्रसंग आणि काय ती रक्तरंजित वेळ. गावागावातील मावळे शोधून शिवनेरीवर नेण्यात आले. प्रत्येकाला किल्ल्यावर बंदी केलं. पाऊस रिमझिम पडत होता. पक्षी जागे झाले होते. रातकिड्यांचा आवाज थांबला होता. सह्याद्रीचा ढाण्या वाघ सरनाईक खेमाजी रगतवान यांना बंदीखान्यातून बाहेर काढण्यात आलं. गडावरती खोल दरीच्या बाजूला काळा ढोण खडक बघितला. नायकाला त्या खडकावर नेलं. वाघाच्या लक्षात आलं होतं, शत्रूने दगा केला, आपली ही शेवटची वेळ आहे. रणदुल्ला बेभान झाला होता. नायकाचे हाल हाल करत होता. पोटात भाले खुपसत होता. तलवारीचे वार करत होता. काळजात खंजर खुपसत होता. नायकाच्या तोंडातून शब्द बाहेर पडत नव्हता. डोळ्यातून आगीच्या ज्वाळा निघत होत्या. नायकाच्या डोळ्यातून पाण्याचा थेंब सुद्धा येत नव्हता. तो तो मुघलांना राग येत होता. त्यांच्या रागाचा पारा चढत होता. ते म्हणत होते, ये कौन से मिट्टी का बना हुआ है, इसकी आंखों में तो आंसू ही नहीं आ रहे हैं. रक्ताच्या धारा उडत होत्या. काळा ढोण खडक क्षणात लालबुंद झाला होता. नाईक ओरडून सांगत होते, अरे मारायचं हाय तर माझ्या शरीराशी का खेळता? तलवारीच्या पात्यानं माझं शिर उडवा. परंतु नशेत बेधुंद झालेला मोघल नायकाचे हालहाल करत होता. शेवटी काही क्षणात नायकांची प्राणज्योत निसर्गात विलीन झाली.
त्यांच्या शरीराचे निर्दयी शत्रूने राय राय तुकडे करून निर्घृण हत्या केली. जीव गेला तरी पण नायकाने शत्रू पुढे शरणागती पत्करली नाही. मुघलांना भीक सुद्धा घातली नाही. त्यानंतर मुघलांनी 1600 पेक्षा जास्त वीरांचे शिरकाण केले. शिवनेरीच्या अंगा खांद्यावरून रक्ताचे पाट वाहत होते. दऱ्याखोऱ्यामधून आक्रोश घुमत होता. बेभान बेफान झालेला रणदुल्ला खान खदखदा हसत होता, तांडव करत होता. रातकिड्यांचा आवाज आता शांत झाला होता. हवेची झुळूक थांबली होती. पक्ष्यांचा आवाज बंद झाला होता. शिवनेरी शांत झाला होता. अशी होती ती खडतर वेळ, गड चढून आला काळ. होता काय असा गुन्हा, आज खेळली नियती खेळ. घातला घाला अन्याय केला, लाल झाल्या कडे कपारी, लाल झाल्या कडे कपारी. ढस ढसा रडला शिवनेरी, ढस ढसा रडला शिवनेरी, ढस ढसा रडला शिवनेरी, ढस ढसा रडला शिवनेरी. ही रक्तरंजित बातमी जेव्हा दिल्लीच्या शहाजहान बादशाला कळाली तेव्हा त्याची मान शर्मेनं खाली झुकली. कारण हे युद्ध नव्हतं तर हा घातपात होता, कपटनीतीनं केलेला हल्ला होता. आणि त्याला जाणीव होती हा शेवट नाही तर ही सुरुवात झाली. आणि या कपटनीतीनं केलेल्या हल्ल्यामुळं अनेक आदिवासी योद्धे जन्माला येतील आणि त्यांच्या पुढं मोघलशाहीचा टिकाव लागणार नाही. आणि त्या दिवशी या मोघलशाहीचा अंत झाल्याशिवाय राहणार नाही. त्याच क्षणी शहाजहान बादशाने औरंगजेबास आदेश केला, आत्ताच्या आत्ता बलिदान दिलेल्या वीरांच्या देहाचा एक एक भाग जमा करून त्यांचे सन्मानपूर्वक दफन करा आणि त्यावर एक चौथरा बांधून त्याला नाव द्या काळा चबुतरा. आणि तोच म्हणजे आजचा आदिवासी कोळी महादेव चौथरा, आदिवासी कोळी महादेव चौथरा. आठवणीत काळा दिन आहे, आठवणीत काळा दिन, आठवणीत काळा दिन, झुकून मान करतो वंदन वीर 1600 मावळ्यांना,
वीर 1600 मावळ्यांना, वीर 1600 मावळ्यांना.
मुजरा माझा मानाचा त्यांना अभिवादन क्रांतीवीरांना जिरहाजीजी.
अभिवादन क्रांतीवीरांना जिरहाजी जी, अभिवादन क्रांतीवीरांना जिरहाजी जी, अभिवादन क्रांतीवीरांना जिरहाजी जी.